नमस्कार मंडळी, तुम्हाला सर्वांना यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण आज करणार आहोत भाजणीची चकली. त्यासाठी आपण <clears throat> 4 glass तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून वाळवायचे आहेत. 1 ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धा ग्लास मुगाची डाळ घेतलेली आहे. तर हे स्वच्छ निवडून धुवून वाळत घालायचे आहे. स्वच्छ धुवायचे आहे. तांदूळ पण धुवून स्वच्छ वाळवायचे आहेत. सगळं जिन्नस धुतल्याने चकली छान मोकळी होते, व्यवस्थित होते. त्यासाठी हे जिन्नस धुवायचं आहे व्यवस्थित आणि वाळवून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास मी साबुदाणा घेतलेला आहे, तो न धुता भाजून घ्यायचा आहे. आणि पोहे 1 वाटी घेतलेले आहेत. तर हे जिन्नस आपण न धुता भाजून घ्यायचं आहे. आणि बाकीचं जे धुतलेलं आहे तांदूळ डाळी ते आपण भाजून घ्यायचं आहे. तर हरभऱ्याची डाळ 2 ग्लास आहे, 4 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. तर आपण 2 ग्लास हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, ती पण आपण धुवून वाळत घालायची आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कडकडीत वाळवायचे आहे. तर वाळल्यानंतर मस्त हे भाजून घ्यायचं आहे सगळं. अगोदर आपण तांदूळ भाजायला घेतलेले आहेत, तर ते एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत, ओलसर नाही राहिलं पाहिजे. तांदूळ आपले भाजून झालेले आहेत. त्यानंतर आपण हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही प्रमाण लिहून घ्या, तुमचं प्रमाण कसं आहे ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. तर भाजणीची चकली आहे. तर हरभऱ्याची डाळ भाजून झालेली आहे. उडदाची आणि हरभऱ्याची डाळ हे सगळं एकत्र करायचं आहे.
तर धने, जिरे आणि ओवा आपण भाजून घ्यायचा आहे, तर त्याच्यामुळे चकलीला चव येते.
2000 years later.
तर आपण हे जिन्नस दळून आणलेलं आहे. एका पातेल्यामध्ये आपण 4 फुलपात्र पाणी घ्यायचं आहे. त्यात अर्धी वाटीच्या कमी तेल घालायचं आहे. त्यात 3 चमचे आपण तिखट चवीनुसार घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही तिखट बनवू शकता. त्यात मीठ घालायचं आहे, हळद 1 चमचा घालायची आहे आणि त्यात जेवढं बसेल तेवढं पीठ घालून ते हलवून घ्यायचं आहे, मोकळं करून घ्यायचं आहे आणि ते गार व्हायला ठेवायचं आहे. तर हे गार झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तीळ चवीनुसार किंवा आपल्याला जसे हवे तसे तीळ टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये 1 फुलपात्र पाणी किंवा 2 फुलपात्र पाणी बसेल एवढे पीठ टाकून मळायचं आहे. व्यवस्थित घट्ट मळून घ्यायचं आहे. घट्ट मळून झाल्यानंतर आपण त्याची चकली करायची आहे. तर आपली चकली तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण ती तळून घ्यायची आहे. बघू शकता, मस्त कुरकुरीत आणि मस्त चकली झालेली आहे. तर माझ्या मुलीच्या पद्धतीने, मुलगी जशी बनवत आहे तशी आम्ही चकली केलेली आहे. तर ही तुम्ही ट्रिक वापरू शकता. तुम्ही कशी बनवता आहे तुम्ही कमेंट करून सांगा. चकली कशी बनली आहे, मस्त कुरकुरीत आणि एकदम टेस्टी टेस्टी झालेली आहे. माझ्या आईने सांगितलेल्या त्या पद्धतीची चकली केलेली आहे. तर आपली ही खुसखुशीत आणि मस्तपैकी तिखट चकली तयार झालेली आहे, भाजणीची चकली. तर तुम्हाला आवडली का प्लीज कमेंट करून सांगा. आमची चकली तयार झालेली आहे, चिवडा तयार झालेला आहे, शंकरपाळी तयार झालेली आहे. तर आम्ही त्याचे व्हिडिओ टाकणार आहोत, ते नक्की बघा. आमच्या आयडीला सपोर्ट करा. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, आम्हाला सपोर्ट करा. अशा प्रकारच्या रेसिपीज आम्ही तुमच्यासाठी आणत जाऊ, त्यासाठी आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.